फक्त दीड लाख रुपये,
दीड लाखामध्ये सी एन जी गाडी घेऊन जायची.
तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. शंभर किलोमीटर फुल चार्जमध्ये जाणारी गाडी
त्यानंतर जेम्स बॉन्डची तुम्हाला गाडी पाहिजे का? गाडी जर पाहिली ना, ही मार्केटमध्ये लवकर भेटतच नाही.
फक्त आणि फक्त चार लाख रुपयाला आणि डिझेल ऑटो गाडी फक्त साडेचार लाख रुपयाला दोन हजार चौदाचा मॉडेल, तर सव्वा सात लाख रुपयाला अठराची बत्तीस हजार चाललेली गाडी. हे सर्व गाड्या ninety five percent battery health रिपोर्टला आहेत.
मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून इलेक्ट्रिक कारची डिमांड भरपूर वाढलेली आहे. यूज कार मार्केट्समध्ये सुद्धा यूज कार आहे ना, तुम्ही भरपूर वेळा कमेंटमध्ये सांगत असता की आम्हाला इलेक्ट्रिकमध्ये यूज कार घ्यायची आहे. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन घेऊन आलेलो आहे. इथे जर पाहिलं M G Z S E आहे पॅनोरमिक सनरूफ सोबत आणि त्याचसोबत पुण्यातलं एक नामांकित असं नाव आणि ज्या ठिकाणी एकदम स्वस्त गाड्या भेटतात, तर आपले पुणे कारचे योगेश सर आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, स्वागत आहे.
नमस्ते सर. आपण मागच्या वेळेस पण तीन गाड्या आपल्या व्हिडिओमार्फत दाखवल्या होत्या आणि अगदी दहा दिवसात तिन्ही गाड्यांचं डील झालं.
क्या बात आहे.
तेव्हापासून एवढी रिक्वायरमेंट, एवढे फोन्स चालू आहेत एम जीची ई व्ही गाडी मला हवी आहे म्हणून.
अच्छा,
सो परत एकदा तीन गाड्या आपण स्टॉकमध्ये आणलेल्या आहेत आणि ते देखील भन्नाट रेटमध्ये सर, नवीनच्या अर्ध्यापेक्षा कमी किमतीत आपण या गाड्या देऊ.
ओके. अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी किमतीमध्ये या झेड एस ई व्ही गाड्या तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यासोबत चार्जर वगैरे सगळ्या गोष्टी.
सर्व सर्व डबल चार्जर, आठ वर्षाची बॅटरी वॉरंटी शोरूमची आणि बाकी तर काही त्याच्यात खराब होण्यासारखं नसतं.
ओके ओके.
सो एकदम मस्त गाड्या आहेत आणि चांगल्या गाड्या.
बरं, आता त्या तीन तर आहेच आहे. बाकीच्या कार सेगमेंटमध्ये काय काय आणलेलं?
नक्कीच सर, हा तर झाला हायर सेगमेंटचा, पण अगदी दीड दोन लाखापासून म्हणजे सगळ्या सेगमेंटसाठी, सगळ्या कस्टमरसाठी आपला व्हिडिओ असणार आहे.
ओके
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तर नक्की सर्व गाड्या तुम्हाला आवडतील.
ओके, चालते. तर पहिली आपली M G Z S E V आहे, तर ही विदाऊट सनरूफ.
ही विदाऊट सनरूफ आहे sir.
Okay, ही सनरूफवाली घेऊया आपण.
Yes
तर फर्स्ट गाडी Z S E V with panoramic sunroof, काय बेस दिली देत आहे?
yes sir, exclusive model आहे दोन हजार वीसचं, सिंगल ओनर, एम एच चौदा पासिंगमध्ये तिन्ही गाड्या आहेत आणि एकदम मेंटेन कंडिशन, शोरूमच्याच गाड्या आहेत ह्या.
किलोमीटर?
आणि किलोमीटर दोन गाड्यांचे ऑलमोस्ट एक लाख झालेत, एका गाडीचे पंच्याहत्तर हजार किलोमीटर आहे.
ओके,
But with battery report, battery health report असतो या गाड्यांचा, तो देखील तुम्हाला मिळणार आहे.
हा बरोबर.
आणि सर्व गाड्या ninety five percent battery health रिपोर्टला आहेत.
अच्छा, ओके,
सो गॅरंटीड गाडी घ्या, चांगल्या गाड्या आहेत आणि एकदम बेस्ट ऑफरमध्ये फक्त सव्वा अकरा लाख रुपयामध्ये या गाड्या.
घ्या. सव्वा अकरा लाखामध्ये M G Z S E V गाडी घेऊन जायची. ऑलमोस्ट तीन ते साडेतीन वर्ष जुनी आहे. नव्या गाडीची किंमत सव्वीस लाख रुपये आता ऑन रोड जर तुम्ही घेण्यासाठी गेले तर. आतमध्ये दोन गाड्या आहेत, त्या देखील पाहून घेऊ आपण.
या सर, पुढच्या दोन गाड्या दाखवा.
मस्तपैकी सावलीमध्ये योगेश सरांनी गाड्या ठेवलेल्या आहेत.
<laughs>
त्यामुळे अं, ही विदाऊट सनरूफवाली, हिच्यावर काही डिस्काउंट थोडाफार?
हे विदाऊट सनरूफ सर, नक्कीच थोडंफार त्या गाडीपेक्षा थोडीशी किंमत आपण कमी करूया.
ओके.
बट he seventy five thousand चाललेली गाडी आहे आणि दोन हजार वीसचंच मॉडेल आहे.
ओके.
सेम गाडी, सेम कंपनी ओन गाडी आहे आणि ही गाडी आपण आपण जवळपास अकरा लाखापर्यंत देऊ.
बरं. ओके, ही अकरा लाखामध्ये जाऊन विदाऊट पॅनॉरॉमिक सनरूफ. ही पॅनॉरॉमिक सनरूफ सोबत आहे. ह्या गाडीची किंमत?
येस सर, ही पण सव्वा अकरा लाख रुपयाला, सेम गाडी, वीसचं मॉडेल, सिंगल ओनर आणि फुल्ली लोडेड गाडी आहे.
ओके.
तुम्ही पॅनोरॉमिक सनरूफ बघितलं तर एकदम ह्यूज सनरूफ आहे.
बरोबर. बरोबर.
प्लस इंटरनेट सिस्टीम जी म्हणतात या गाडीमध्ये, तर फुल्ली लोडेड गाडी आहे.
ओके.
सर्व फीचर्स अगदी म्हणजे व्हॉइस कमांडसहित सर्व काही तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे.
बरोबर. टेक लोडेड गाड्या आहेत या.
फुल टेक लोडेड गाड्या.
सो या गाडीचा सुद्धा तुम्ही नक्की विचार करू शकता. सो अशा एकदम चांगल्या डील योगेश सरांनी खास तुमच्यासाठी आणलेल्या आहे. तर आता मेन ज्या गावाकडे सगळ्यात जास्त मागणी असणारी टी यू थ्री हंड्रेड आहे. काय डिटेल आहे सर?
एकदम दणकट महिंद्राची ताकद आहे, पॉवर आहे. महिंद्रा T U V three hundred, दोन हजार सतराची गाडी, सेकंड ओनर आणि ही आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख रुपये.
सहा लाखामध्ये ही गाडी तुम्ही पाहू शकता.
T eight model, सेकंड owner,
okay, आणि सेकंड ओनरमध्ये. माझ्या मते ही परमिट टू प्रायव्हेट केलेली.
परमिट टू प्रायव्हेट केली आहे, पण जेन्युअन गाडी आहे.
ओके.
सर्व्हिस रेकॉर्ड आहे, सर्व काही तुम्हाला ऑन टेबल सगळं मिळेल.
ओके, चालते. सो ही राहिली महिंद्राची टी यूची डील, जी की कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अं, जी व्हेन्यू आहे ती आज आपल्यासोबत आहे. काय डिटेल आहे सर?
एकदम मस्त गाडी आहे सर. दोन हजार बावीसची सिंगल ओनर गाडी, पन्नास साठ हजार किलोमीटर ड्रिव्हन आहे आणि विशेष म्हणजे सी एन जी गाडी आहे सर.
ओके. अच्छा, सी एन जी बसवलेलं आहे.
व्हेन्यूमध्ये कंपनीचा सी एन जी येत नाही, बाहेरून बसवायला लागतो आणि बाहेरून सी एन जी बसवलेली एवढी लेटेस्ट गाडी तुम्हाला मिळणार नाही.
बरोबर.
बावीसची सिंगल ओनर गाडी आणि ही गाडी आपण ऑफर करतोय आठ लाख रुपये.
अच्छा, आठ लाखामध्ये व्हेन्यू आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये. कंडिशन तुम्ही पाहू शकता. इकोस्पोर्ट किती देत आहे?
Petrol automatic titanium model sir, दोन हजार पंधराची सेकंड ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ओके. चला, चार लाख पंच्याहत्तर हजारामध्ये इकोस्पोर्ट पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये. कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एक्स वन अगेन आलेली आहे आपल्या आजच्या स्टॉकमध्ये, एकदम प्रीमियम गाडी.
प्रीमियम गाडी आणि एकदम मस्त रेटमध्ये देणार आहे गाडी. स सिंगल ओनर, दोन हजार तेरा मॉडेल आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त सहा लाख रुपयाला.
सहा लाखामध्ये बी एम डब्ल्यू एक्स वन आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता. आतलं इंटेरियर जर पाहिलं ते देखील एकदम प्रीमियम लेवलचं आहे. त्यानंतर महिंद्राचा घोडा.
Mahindra X U five hundred sir आणि गॅरंटीड एवढी कमी चाललेली गाडी अख्ख्या मार्केटमध्ये महाराष्ट्रात कुठे मिळणार नाही. फक्त सेहेचाळीस हजार चाललेली एक्स यू फाईव्ह हंड्रेड आणि दोन हजार सतराचं single owner Pune passing model आहे, फक्त साडेसात लाख रुपयाला.
बर. साडेसात लाखामध्ये एक्स व्ही फाय हंड्रेड घेऊन जायची. डब्ल्यू फोर व्हेरियंट आहे. आतल्या साईडने तुम्ही कंडिशन पाहू शकता. I twenty किती देते?
I twenty Asta top end model आहे सर, डिझेल गाडी आहे, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर, एक लाख किलोमीटर चाललेली, फुल्ली लोडेड गाडी, फक्त सहा लाख रुपयाला.
सहा लाखामध्ये डिझेल गाडी घेऊन जायची I twenty ॲस्टा.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढची मॅग्ना व्हेरियंट आहे पेट्रोलमध्ये.
इथे पेट्रोलमध्ये गाडी आलेली आहे. टायर अगदी नवे कोरे टायर आहेत गाडीचे. कंडिशन टॉप आहे. दोन हजार सतराचाच मॉडेल आहे, पेट्रोल मॅग्ना मॉडेल आणि ही आपण ऑफर करतोय फक्त सव्वा पाच लाख रुपयाला.
सव्वा पाच लाखामध्ये मॅग्ना व्हेरियंट पेट्रोल इंजिनमध्ये. तर किती देतात sir black colour?
Sir, black beauty दोन हजार अठराची फक्त बत्तीस हजार चाललेली गाडी आहे.
अच्छा,
कडक गाडी आहे आणि तुम्ही फ्रंट शो पण बघू शकता, चेंज केलेला आहे. फ्रंट ग्रिल मोठं टाकलेलं आहे. एस एक्स मॉडेल आहे, सनरूफ नाही आहे. फक्त सव्वा सात लाख रुपयाला अठराची बत्तीस हजार चाललेली गाडी, Petrol engine.
पेट्रोल इंजिनमध्ये. Okay, चालते. ह्या गाडीवरती लोन फॅसिलिटी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. पुढची वेर्ना सर.
ही दोन हजार चौदाची डिझेल ऑटोमॅटिक गाडी आहे सर.
ओके,
सेकंड ओनर गाडी आहे. गाडी क्लीन आहे आणि डिझेल ऑटो गाडी फक्त साडेचार लाख रुपयाला, दोन हजार चौदाचा मॉडेल, डिझेल ऑटो.
क्या बात आहे. डिझेल ऑटोमॅटिक फक्त साडेचार लाखामध्ये तुम्हाला गाडी भेटतीये. पुणे कारची हीच खास जी आपण ज्याला म्हणतो वैशिष्ट्य आहे की एकदम बजेटमध्ये गाड्या. पुढची वेर्ना फेसलिफ्ट
अगेन दोन हजार पंधराची फेसलिफ्ट, त्याच्या पुढचं मॉडेल येतं हे पंधरा एंडिंगचं, ऑलमोस्ट सोळाचं मॉडेल आहे. डिझेल ऑटोमॅटिक ही देखील गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाखामध्ये ही गाडी घेऊन जायची पेट्रोल इंजिनमध्ये. कंडिशन तुम्ही पाहू शकता.
ही पेट्रोलमध्ये वेर्ना आहे सर. दोन हजार पंधराचंच मॉडेल आहे. सेम फेसलिफ्टवालं मॉडेल, प्युअर पेट्रोल, सत्तर हजार चाललेली गाडी आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाख रुपये.
साडेचार लाखामध्ये. चला, डिझायरच्या किमतीमध्ये गाडी घेऊन जायची. पुढची बलेनो, ती पण डिझेल इंजिनमध्ये
दोन बलेनो आहेत सर, सेम कलरमध्ये, जबरदस्त गाड्या आहेत. ही दोन हजार पंधराची डिझेल गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे, फक्त पन्नास हजार चाललेली डिझेल गाडी Baleno, top end model with button start, सर्व काही मिळणार आहे, न्यू टायर आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाखामध्ये. चला,
अल्फा मॉडेल आहे सर आणि दोन हजार सतरा डिसेंबर म्हणजे अठराची गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे. अगेन पन्नास पंचावन्न हजार किलोमीटर ड्रिवन आहे फक्त आणि ही गाडी आपण ऑफर करतोय अं, पाच लाख पंच्याहत्तर हजार.
पाच लाख पंच्याहत्तर हजार. Petrol diesel?
Petrol गाडी आहे.
पेट्रोल मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये ही गाडी असणार. योगेश सर, डस्टर एस व्ही पण कमी बजेटमध्ये द्या राव.
नक्कीच सर, डिझेल गाडी आहे, जबरदस्त, सिंगल ओनर, पुणे पासिंगमधली, top end model, fully loaded गाडी, फक्त आणि फक्त चार लाख रुपयाला.
बर चला, चार लाखामध्ये डिझेल डस्टर घेऊन जायची. कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यानंतर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे तुम्ही त्या ठिकाणी व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉलिंग देखील करू शकता. ग्रँड I ten.
दोन ग्रँड आयटेन आल्यात सर, सेम कलरमध्ये, स्पोर्ट्स मॉडेल.
बर
ही पहिली दोन हजार सोळाची गाडी आहे आणि विशेष म्हणजे सी एन जी फिटेड आहे.
ओके
जबरदस्त कंडिशनमध्ये, सेकंड ओनर गाडी, sixty eight thousand kilometre driven आणि ही आपण ऑफर करतोय तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
चला, तीन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये petrol plus C N G. पुढची ग्रँड I ten.
He pure पेट्रोलमध्ये sports model, same गाडी आहे, फक्त एक पंधरा एंडिंगची गाडी आहे, नोव्हेंबरची आणि ही सिंगल ओनर गाडी आहे, सेम प्राईसमध्ये तीन लाख पंच्याऐंशी हजार.
ओके चला, तीन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये. पुढची डिझायर.
सर्वांची आवडती डिझायर डिझेलमध्ये खूप एन्क्वायरीज असतात आणि ही डिझेल ऑटोमॅटिक मक्खन गाडी आहे, मस्त गाडी आहे.
क्या बात आहे.
सतरा अठराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, नव्वद हजार चाललेली, diesel V D I model आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त सहा लाख रुपये.
सहा लाखामध्ये ही गाडी. कंडिशन पाहू शकता, डिझेल ऑटोमॅटिक मध्ये बरं का ही गाडी. पुढची इग्निस.
इग्निस आहे दोन हजार सतरा डिसेंबर म्हणजे अठराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी, कमी चाललेली गाडी आणि ऑटोमॅटिक आहे, एम टी मॉडेल आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाख रुपये.
चला, साडेचार लाखामध्ये ऑटोमॅटिक आहे ही गाडी. कंडिशन योगेश सर, आता ही गाडी जर पाहिली ना, ही मार्केटमध्ये लवकर भेटतच नाही.
Yes sir.
याचं कारण काय?
क्रॉस पोलो आहे सर, गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये आहे आणि क्रॉस पोलो लिमिटेड एडिशनमध्ये येतात.
लिमिटेड गाड्या विकल्या गेलेल्या ते. बरोबर,
अं, याचा तुम्ही व्हील बेस म्हणा किंवा ग्राउंड क्लिअरन्स म्हणा, नॉर्मल पोलोपेक्षा थोडा जास्त आहे आणि जास्त हे मॉडेल सेल झालेले नव्हते.
ग्राउंड क्लिअरन्स चांगला असतो.
हायलाईन टॉप मॉडेल आहे, त्यात देखील रेड कलरमध्ये जबरदस्त गाडी आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे, मायलेज जबरदस्त देणार आहे, परफॉर्मन्स जबरदस्त देणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त चार लाख रुपयाला.
बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे ही डिझेलमध्ये. चला, चार लाखामध्ये ही गाडी घेऊन जायची डिझेल इंजिनमध्ये. त्यानंतर पुढची पोलो आहे परत, ती पेट्रोल इंजिनमध्ये.
पेट्रोल पोलो आहे, हायलाईन पेट्रोल, दोन हजार बाराचं मॉडेल आहे. हायलाईन असल्यामुळे फुली लोडेड गाडी, सिंगल ओनर गाडी, फक्त चाळीस हजार चाललेली आणि ही आपण ऑफर करतोय सव्वा चार लाख रुपये.
सव्वा चार लाखामध्ये. चला, ही गाडी भेटून जाईल तुम्हाला. त्यानंतर पुढची T S I most powerful with automatic gear box. क्या बात आहे.
Yes sir, Vento one point six petrol इंजिनमध्ये, सिंगल ओनर, दोन हजार पंधराची गाडी आहे, क्लीन गाडी आहे, ऑटो ट्रान्समिशनमध्ये आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चार लाख पंच्याहत्तर हजारमध्ये ही गाडी. त्यानंतर जेम्स बॉन्डची तुम्हाला गाडी पाहिजे का? बघा, तिथे आहे ना एक होंडा सिटी आहे, डबल झिरो सेवन नंबर गाडीचा आहे. योगेश सर, नंबरचीच किंमत माझ्यामध्ये एक पन्नास साठ सत्तर हजार असणार आहे.
हां, नक्कीच सर, नक्कीच. आणि होंडाच्या गाड्या आपण नेहमीच ठेवतो, जबरदस्त गाड्या असतात, रिलायबल गाड्या असतात.
विषयच नाही काही.
डबल झिरो सेवन झिरो गाडीचा नंबर आहे. गाडी दोन हजार सोळाची top end with sunroof आणि ॲडिशनल या गाडीला सी एन जी देखील आहे, त्यामुळे मायलेज जबरदस्त मिळणार आहे.
okay, अच्छा, सीएनजी पण आहे, म्हणजे सेव्हिंगच सेव्हिंग होणार आहे.
येस सर, आणि जबरदस्त लुकमध्ये, नंबरमध्ये गाडी फक्त आणि फक्त सहा लाख रुपयाला.
चला, सहा लाखामध्ये ही गाडी घेऊन जायची with V I P number, manual gear बॉक्समध्ये ही गाडी असणार आहे. पुढची V model Honda City.
Again sir, ही पण विथ सी एन जी आहे, सोळाची गाडी आहे.
क्या बात आहे.
हां, आणि व्हाईट कलरमध्ये लुकला, कंडिशनला चांगली गाडी आहे. फक्त सनरूफ वगैरे यामध्ये मिळणार नाही, पण क्रूज कंट्रोल वगैरे सर्व काही असतं.
बरोबर,
आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाख रुपयाला.
साडेपाच लाखामध्ये सीएनजी गाडी घेऊन जायची. अं, पुढची होंडा सिटी सर.
ही दोन हजार चौदाची व्ही मॉडेल आहे, जशी आपण ती बघितली, ही प्युअर पेट्रोलमध्ये येईल, सिंगल ओनर गाडी आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चार लाख पंच्याहत्तर हजारामध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाईल. पुढची जॅज.
होंडा जॅझ डिझेलमध्ये sir, I D tech engine आहे, गाडी जबरदस्त मायलेज देणार आहे.
क्या बात आहे.
सिंगल ओनर, पंधराची व्ही एक्स टॉप एंड मॉडेलमध्ये आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पासष्ट हजार रुपये.
चार लाख पासष्ट हजारामध्ये डिझेल गाडी घेऊन जायची. कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यानंतर पुढची जी आहे पेट्रोलमध्ये.
ही पण व्ही एक्स प्युअर पेट्रोल गाडी, दोन हजार सोळाची सिंगल ओनर गाडी, फक्त आणि फक्त सव्वा चार लाख रुपये.
सव्वा चार लाखामध्ये. चला, ही पेट्रोल इंजिनमध्ये मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये गाडी असणार आहे.
सोळाचं मॉडेल.
त्यानंतर फॅमिली मोठी आहे, एक चांगली रिलायबल गाडी पाहिजे, सायलेंट इंजिन पाहिजे, तर हे आहे मोबिलिओ.
नक्कीच सर, होंडा मोबिलिओ दोन हजार चौदाची diesel, single owner, I D tech engine आहे, ninety eight thousand kilometre driven आहे, गॅरंटीड जबरदस्त मायलेज देणार गाडी, फुल्ली लोडेड गाडी, फक्त आणि फक्त साडेचार लाख रुपयाला.
चला, साडेचार लाखामध्ये ही गाडी घेऊन जायची.
थोडा सुपर प्रीमियम सिडान, जी सिडान जे आपण म्हणतो ते या गाडीमध्ये मिळणार आहे.
ऍक्च्युअल मधले सिदान आहे ती.
येस, जबरदस्त गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, दोन हजार तेराची गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाख.
साडेचार लाखामध्ये ही गाडी होऊन जाईल. पुढची गाडी आहे डिझेल इंजिनमध्ये, थ्री सिलेंडर, ॲव्हरेज तुम्हाला एकदम जबरदस्त भेटणार. काय डिटेल आहे सर?
येस सर, टाटा टिगॉर आहे, X Z plus model, fully loaded स गाडी, दोन हजार अठराची सिंगल ओनर, ब्याण्णव हजार किलोमीटर ड्रिवन, जेन्युअन गाडी आहे. एक्झेड फुल्ली लोडेड गाडी, जबरदस्त पंचवीसच्या वर मायलेज देणारी गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय पाच लाख दहा हजार रुपये.
ओके, पाच लाख दहा हजारामध्ये ही गाडी. लोन किती होऊन जाईल सर?
सर, साडेचारच्या वरती लोन होऊन जाईल.
Okay, K U one hundred.
ही दोन हजार सोळाची डिझेल के एट मॉडेल आहे, फुल्ली लोडेड गाडी, सिंगल ओनर, सत्तर हजार चाललेली गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त साडेतीन लाख रुपयाला.
साडेतीन लाखात डिझेल गाडी आहे बरं का. स्पेस तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच चांगला भेटून जातो. पुढची K V one double O, again top variant.
Again top variant, K eight model आणि ही petrol plus C N G आहे, सो मायलेजला दोन्ही गाड्या परवडणार आहेत आपल्याला. अगेन सिंगल ओनर गाडी, साठ सत्तर हजार चाललेली, दोन हजार सोळाचं मॉडेल, ही सव्वा तीन लाख रुपयाला.
सव्वा तीन लाखामध्ये. चला, काहीच हरकत नाही. त्यानंतर तुमचं बजेट दहा बारा लाखाचं नाही आहे ना, पण तुम्हाला इलेक्ट्रिक गाडी घ्यायची आहे, तर त्याचं सोल्युशन पुणे कार्समध्ये.
येस सर, जबरदस्त गाड्या आहेत आणि बऱ्याचशा आय टीच्या लोकांना म्हणा, सिटीतल्या सिटीत फिरायला, डेली ऑफिस यूजसाठी एकदम छान गाड्या आहेत.
बरोबर.
With A C, music system सर्व काही, शंभर किलोमीटर फुल चार्जमध्ये जाणारी गाडी, एक रुपयापेक्षा कमी खर्चाची गाडी पर किलोमीटर आणि ही आपण ऑफर करतोय फक्त अडीच लाख रुपये.
चला, अडीच लाखामध्ये ईव्ही घेऊन जायची. कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यानंतर पुढची पण ईव्हीच.
अगेन सेम एकदम व्हायब्रंट कलरमध्ये ही गाडी आहे, पंधरा सोळाचंच मॉडेल आहे, सेम प्राईस अडीच लाखाला, ही देखील सेम रेंज, फुल चार्जमध्ये हंड्रेड किलोमीटर्स तुम्ही जाऊ शकता.
चालते.
Company fitted C N G, white कलरमध्ये, दोन हजार पंधराची सिंगल ओनर, साठ हजार चाललेली वॅगनार, जबरदस्त कंडिशनमध्ये आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पासष्ट हजार रुपये.
तीन लाख पासष्ट हजार. कंडिशन तुमच्या पुढे आहे. पुढची सेलेरिओ.
सेलेरिओ पेट्रोल ऑटोमॅटिक, सतराचा X Z I Z X I model, single owner गाडी, सत्तर हजार चाललेली गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार.
तीन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये. कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यानंतर पुढची Celerio company fitted C N जीमध्ये.
कंपनी फिटेड सी एन जीमध्ये सतराचीच गाडी आहे. Second owner, again seventy eight eighty थाउजंडच्या आत चाललेली गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय सेम तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तीन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये दोन हजार दोन हजार सतराचं मॉडेल आहे.
सतराचं मॉडेल.
I ट्वेंटीचे काय डील देत आहे सर?
डिझेल I twenty आहे सर आणि स्पोर्ट्स मॉडेल आहे, fully loaded, brand new tyre आहेत गाडीचे.
ओके.
एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये, सिंगल ओनर, दोन हजार बाराची गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाखामध्ये ही गाडी होऊन जाईल. अजून देखील भरपूर स्टॉक पाहिजे आपल्याला. तर premium sedan Corolla Altis.
yes, Corolla Altis आहे सर, दोन हजार पंधरा एंडिंगचं मॉडेल आहे, सिंगल ओनर आणि सी व्ही टी ऑटो ट्रान्समिशनमधली सिंगल ओनर गाडी आहे.
ओके. पेट्रोल.
पेट्रोल गाडी आहे, कडक गाडी आहे, सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ओके, सहा लाख पंच्याहत्तर हजारमध्ये गाडी आहे. लोन फॅसिलिटी सुद्धा तुम्हाला या गाडीवरती नक्कीच मिळून जाईल. त्यानंतर सफारी स्टॉर्म, मोस्ट demanding गाडी आहे सर ही.
स्टॉर्म दोन हजार तेराचं मॉडेल आहे सर, थर्ड ओनर गाडी आहे, बट चांगली गाडी आहे, क्लीन गाडी आहे, फुल्ली लोडेड आहे आणि ही आपण ऑफर करतोय तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ओके, तीन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये गाडी घेऊन जायची, मोठी सफारी स्टॉर्म.
अर्टिगा आहे दोन हजार चौदाची, कंपनी फिटेड सी एन जीमध्ये, एम एच अकरा सातारा पासिंगमधली आणि सेकंड ओनर गाडी आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे. ही आपण ऑफर करतोय सव्वा पाच लाख रुपये.
सव्वा पाच लाखामध्ये company fitted C N G Ertiga घेऊन जायची. पुढची अर्टिगा सर. दोन दोन C N G fitted, company fitted C N G गाड्या आहेत.
दोन हजार सतराची company fitted C N G आहेत दोन्ही पण. ही दोन हजार सतराची सेकंड ओनर गाडी आहे, क्लीन गाडी, एटी थाउजंड जेन्युअन चाललेली गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख सत्तर हजार रुपये.
सहा लाख सत्तर हजारामध्ये ही भेटून जाईल.
की सर, गाड्या जबरदस्त आहेत, चालवणाऱ्यांना कळतं, बट ज्यांनी आजपर्यंत घेतली नाही त्यांना थोडं हां अंडर रेटेड गाडी आहे.
हो, अनरेटेड कार आहे थोडीशी, बट स्पेस इनोवापेक्षा सुद्धा जास्त आहे.
जबरदस्त स्पेस आहे, क्वालिटी चांगली आहे. अठराची सिंगल ओनर, एम एच सव्वीस पासिंगमधली गाडी आहे, क्लीन गाडी आहे आणि टॉप एंड मॉडेल आहे.
बरं,
ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सात लाख रुपये.
सात लाखामध्ये डिझेल गाडी आहे आणि हे एम सिक्स वेरियंट आहे.
अठराची गाडी, M six variant, top with alloy wheel वगैरे सर्व काही आहे आतमध्ये.
बरं बरं चालतंय. पुढची इनोवा.
इनोवा अगेन जबरदस्त, सगळ्यांची लोकप्रिय गाडी, दोन हजार अकराचं सिंगल ओनर मॉडेल आहे, एम एच बारा पासिंगमध्ये, नंबर पण दोन हजार अकरा आहे गाडीचा, अकराच्या मॉडेलचा आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख रुपये.
पाच लाखामध्ये इनोवा आहे आणि हे जर मॉडेल पाहिलं तर जी मॉडेल असणार आहे.
जी मॉडेल आहे.
सर, क्विड.
क्विड गाडी दोन हजार अठराचं मॉडेल आलेलं आहे. गाडी सिंगल ओनर, पन्नास साठ हजार किलोमीटर ड्रिवन आणि विशेष म्हणजे ऑटोमॅटिक गाडी आहे सर.
बर.
कॉम्पॅक्ट ऑटोमॅटिक, अठराची गाडी फक्त तीन लाख रुपयामध्ये.
तीन लाखामध्ये एक हजार सी सीचं इंजिन तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं. त्यानंतर पुढची आहे आपली सियाज ब्लॅक कलरमध्ये.
ब्लॅक कलरमध्ये जबरदस्त गाडी आहे. ब्लॅक ब्युटी, दोन हजार सोळाची V D I hybrid S H V S गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाख रुपये.
ओके, साडेपाच लाखामध्ये ही गाडी तुम्हाला भेटून जाईल. डिझेल इंजिनमध्ये कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. पुढची झेस्ट.
झेस्ट टॉप एंड मॉडेल, पंधराची सिंगल ओनर गाडी. ही पण डिझेल ऑटोमॅटिक गाडी आहे आणि फुल्ली लोडेड आहे. टॉप एंड मॉडेल असल्यामुळे इंटिरियर, लेदर वगैरे सर्व एकदम झकास आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त अ, साडेचार लाख रुपयाला.
ओके, साडेचार लाखामध्ये झेस्ट आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता.
टाटा टियागो ही देखील डिझेलमध्ये गाडी आहे, त्यामुळे जबरदस्त मायलेज, सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत मायलेज देईल लॉंग रूटला आणि सिंगल ओनर, सोळा सतराची गाडी, फक्त चार लाख रुपये.
क्या बात आहे. ओके, चार लाखामध्ये ही गाडी एक्स टी व्हेरियंट आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता. Beat.
Beat black beauty, मॅगव्हील बघा गाडीचे, जबरदस्त कंडिशनमधली गाडी आहे आणि दोन हजार दहा अकराचं मॉडेल, सेकंड ओनर गाडी with C N G fitted आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त दीड लाख रुपयाला.
दीड लाखामध्ये सी एन जी गाडी घेऊन जायची. कंडिशन तुम्ही पाहू शकता. रिट्स आहे आपली.
रिट्स एक नाही तर तीन तीन रिट्स आणल्यात सर.
ओके,
आणि व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटल्यासारखं सर्वांसाठी गाड्या मिळणार आहेत. V D I diesel Ritz sir, एकदम बॉटम प्राईसमध्ये देणार आहे दोन लाख पस्तीस हजारामध्ये बाराची सेकंड ओनर गाडी.
चला. ओके, तर डिझेल इंजिनमध्ये दोन लाख पस्तीस हजारामध्ये. पुढची Ritz M H zero one.
Zero one, सोळाची single owner with C N G, कडक गाडी, व्हाईट कलरमध्ये, सिंगल ओनर, सोळा model with C N G, फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
दोन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये ही गाडी घेऊन जायची. त्यानंतर आपली एम एच चौदा पासिंगमध्ये आलेली आहे रिट्स.
चौदामध्ये दोन हजार सोळाची अगेन डिझेल रिट्स आहे आणि हे थोडं प्राईस जास्त जाईल कारण गाडी तशी आहे, मॅगव्हील वगैरे आहे.
आणि एम एच चौदामध्ये
एम एच चौदामध्ये आहे विशेष म्हणजे. तर ही आपण ऑफर करतोय साडेतीन लाख रुपयाला.
साडेतीन लाखामध्ये ही गाडी होऊन जाईल. त्यानंतर एक गाडी अशी आहे ना, म्हणजे एकदम क्रेटाच्या लेवलची गाडी आहे, बट त्या क्रेटाचं मॉडेल जर तुम्ही घ्यायला गेले तर एकदम अर्ध्या किमतीमध्ये सर.
नक्कीच नक्कीच सर, झक्कास गाडी आहे. दोन हजार सोळा सतराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, पुणे पासिंगमध्ये, top end model with automatic transmission, diesel automatic गाडी आहे सर.
okay,
आणि एस यू व्हीमध्ये ऑटो गाड्यांची फार डिमांड पण आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख दहा हजार रुपयाला.
सहा लाख दहा हजारामध्ये ही गाडी
सर, मी प्रॉपर पंढरपूरचा, शेतकरी कुटुंबातून आलो आहे, पुण्यामध्ये राहतो आहे. माझा मुलगा योगेश अ, व्यवसायात आहे, त्याला मी पूर्ण साथ देतो आहे आणि आपल्याकडे गाड्या विश्वासाने मिळतील, रेटमध्ये मिळतील. आणि माझे पार्टनर एक आहेत बिपिन देशपांडे, बीड पाटोद्याचे आहेत, ते पण ह्याच्यात इन्वॉल्व आहेत. आणि सेल्सला आपले धुमाळ आहेत, ते लातूरचे आहेत. म्हणजे आपल्या त्या सर्व भागातून आ- येणाऱ्या लोकांना असा विश्वास देतो की तुमची फसवणूक होणार नाही, योग्य किमतीत गाडी मिळेल आणि चांगली सर्व्हिस मिळेल.
या.
संपूर्ण महाराष्ट्रातून यावं अशी माझी विनंती आहे आणि भेट देऊन एकदा कन्फर्म खात्री करावी की व्यवहार, गाड्या कशा आहेत, काय सगळं. इतरांनाही सांगा, आमच्याकडे चांगल्या किमतीत गाड्या मिळतील.